Vande Maharashtra T V news, आवाज सर्वसामान्यांचा.
ब्रेकिंग न्यूज. राष्ट्रीय महामार्गावर वाई बाजार येथे अपघात. मोटरसायकलची ट्रकला मागून धडक, दोन जागेवर ठार, एक गंभीर. वाई बाजार येथील वाघाई टेकडीजवळ रस्त्यावरील घटना. माहूर तालुक्यातून गेलेल्या धनोडा ते कोठारी राष्ट्रीय महामार्गावरील वाई बाजार जवळील वाघाई टेकडीजवळ असलेल्या रस्त्यावर उभ्या ट्रकला मोटरसायकलची मागून जोरदार धडक बसल्याने मोटरसायकलवरील तिघांपैकी दोन जण जागेवरच ठार झाले, तर एक जण गंभीर जखमी झाल्याची घटना दिनांक तेवीस रोजी चार वाजता घडली आहे. वाघाई टेकडीजवळ रस्त्याच्या बाजूला उभ्या असलेल्या बीकेसी कंपनीच्या ट्रक क्रमांक एपी एकोणचाळीस you x अडुसष्ट शहात्तर, मोटरसायकल क्रमांक एम एच सव्वीस एफ बेचाळीस अडतीसची जोरदार धडक बसली. मोटरसायकलवर बसलेले असोली साईनगर येथील तरुण विठ्ठल राठोड वय तीस वर्ष आणि अर्जुन विठ्ठल राठोड वय दहा वर्ष, सोबत एक आंध्र प्रदेशातील वयोवृद्ध अंदाजे पासष्ट वर्ष, हे तिघ आसोली ते लसणवाडी येथे जात असताना वाघाई टेकडीजवळ अचानकपणे मोटरसायकल ट्रकवर मागून जाऊन आदळली. झालेल्या धडकेत दोघांच्या डोक्याला झालेल्या धडकेत दोघांच्या डोक्यात, तोंडाला, छातीला मार लागल्याने दोघांचा जागीच दुर्दैवी मृत्यू झाला, तर दहा वर्षीय अर्जुन गंभीर जखमी झाला. घटना कळताच सिंदखेडचे सहाय्यक पोलीस निरीक्षक रमेश जाधव यांनी घटनास्थळी धाव घेऊन मयतासह जखमींना माहूरच्या ग्रामीण रुग्णालयात उपचारार्थ दाखल केले. येथे डॉक्टर मंगेश नागरगोजे यांनी दोघांचा मृत्यू झाल्याचं घोषित करून जखमी अर्जुनवर उपचार सुरू आहेत. अपघातात दोघांचा मृत्यू झाल्याने परिसरात हळहळ व्यक्त होत आहे. Vande Maharashtra T V news media प्रतिनिधी पंकज जयस्वाल, नांदेड.
Vande Maharashtra T V news, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.